नमस्कार मंडळी, मी आहे Vanshita Jadhav Salunke. V P S official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
आपण दरवर्षी मकरसंक्रांती हा सण मोठ्या आनंदाने साजरा करतो. तिळगुळ वाटतो, पतंग उडवतो आणि एकमेकांशी गोड बोलतो. पण हा सण नेमका कधी सुरू झाला, त्यामागची कथा काय आहे आणि तो का साजरा केला जातो हे आपल्याला खरंच माहीत आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकरसंक्रांती मागचा इतिहास, कथा आणि त्यामागील कारणं सोप्या शब्दात जाणून घेणार आहोत. प्राचीन काळापासून सूर्याला जीवनाचा आधार मानलं जातं. हिंदू धर्मशास्त्रानुसार जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस म्हणजे मकरसंक्रांती. हा बदल साधारणपणे चौदा जानेवारीला होतो आणि त्या दिवसापासून उत्तरायण सुरू होतं. मान्यता अशी आहे की उत्तरायणात देवांचे दिवस सुरू होतात, म्हणून हा काळ अत्यंत शुभ मानला जातो. पुराण कथेनुसार या दिवशी सूर्यदेव आपला पुत्र शनिदेव यांना भेटायला गेले होते. सूर्य आणि शनी यांचे संबंध तणावपूर्ण असतानाही या दिवशी दोघांमध्ये समेट झाला. म्हणूनच मकर संक्रांतीला द्वेष, राग विसरून गोड बोलण्याची परंपरा सुरू झाली आणि त्यातूनच तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा संदेश मिळाला. इतिहास पाहिला तर कृषी संस्कृतीत हा सण फार महत्त्वाचा आहे. हिवाळ्यातील पीक काढणी पूर्ण होते आणि शेतकरी आपल्या कष्टांचे फळ देवाला अर्पण करून आभार मानतात. तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ असल्यामुळे थंडीत आरोग्यासाठी उपयुक्त मानले गेले, म्हणून ते या सणाचे मुख्य घटक बनले. अशा प्रकारे खगोलशास्त्र, धर्मकथा आणि शेती परंपरा यामधून मकरसंक्रांती सणाची सुरुवात झाली. म्हणून मकरसंक्रांती हा केवळ परंपरा पाळण्याचा सण नसून सूर्यपूजा, ऋतुबदल, समेट आणि कृतज्ञतेचा संदेश देणारा प्राचीन सण आहे. तुम्हाला ही मकर संक्रांतीची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.